चला आता थोडं काहीतरी काम करू. अयो बघा हे बघा चिंच. नमस्कार मित्रांनो, माझे नाव Shubham Dhokale आणि स्वागत आहे आपलं नवीन एका vlog. व्लॉगची सुरुवात आहे ना नंतर टाकलेली, कारण ते ध्यानातच नव्हतं राहिले घ्यायची, त्याच्यामुळं vlog पूर्ण बघा. ओम नमः शिवाय, गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा नमः. तर नमस्कार मित्रांनो, आपलं देवाचं दर्शन खूप छान झालं. आपण चाललो आता घरी, बघू काय काम आहे का. Okay okay. तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललो कांद्याची लावगड बघायला. आपली कांद्याची लावगड चालू आहे, बघू कांद्याची लावगड, कांदे कसे लावले तुम्ही बघत राहा. हे बघा चिंच, आमच्याकडे चिंचाला तोटाच नाही. तुम्हाला खायचे असले तर कमेंट करून सांगा, आपण पोच करू. गुतलो बोललोय नेमकं मित्रांनो. हा बघा आपलं काम चालू आहे, याच्यात भरायचं आणि ते जोडायचा, जायचं घरी. मित्रांनो जायचं आज आपल्या घरी. आज बसून मस्त पैकी ओके ना, केस बिस ओके. चला कोणाला आज घरी. आता घरून एवढी मका न्यायची, एवढी मका न्यायची, त्याच्यात वेगळंच चाललंय. तुला मका बिका घेऊन जायची. बघू आता काही काम आहे का. बघा
काय लावलं?
नृत्याचा रे फोन कसला येतोय हा.
ये कोणचे काका का बरं? मित्रांनो, आपण चाललेलो आहे चारा आणायला. चला आता चारा बिरा घेऊन ये एकदा आणायला. चारा घेऊन येतो पहिलं, तर मग बघू काय दुसरं काम आहे का आपल्या वासरं आणायला याच्यात परत. पण तुम्ही बघत राहा. ह्यो ह्यो कोंबडा आहे ना, ह्यो माग लागतो बरं का. आले मित्रांनो, काय करायचं ब एक काम करायला गेलं का दुसरं निघतच. कोंबडे हाणून बघा, पाच नाही मिनिटं झाले, मी कुठून गेट मधून गेलो लगेच बाहेर. हा ते तिकडे कुठं चालले? तो बघ कसा करतोय. गाडी मागे अगोदर दोन मिनिटं. मित्रांनो, एकदम डेंजर पावसाचं वातावरण झालं. तुम्ही बघा बरं, हो ना, कसलं डेंजर तुफान. पाऊस झाला तर तुफानच होणार आहे बघ. त्याच्यामुळे पहिले चाऱ्याचा बंदोबस्त करतो, बाकी मग फार काय येऊ नाही का. बघा, आणला चारा असला म्हणजे बाकी काही झालं तरी ओके ना. बसून घेतो. तर बघा गेले बाहेर. हायला भाऊ, एक मिनिट ज्यांना कळणार निघत. दोन मिनिटं नाही रस्ता सोडला तर लगेच. तुला यायचं नाही का? लावून देऊ ना फक्त. ट्रॅक्टर लावलाय मित्रांनो, पण आता ट्रॅक्टर लावायला पण लय खराब रोड आहे आपल्याकडे. रोड रोड असा बघा बघा. ट्रॅक्टर फोन स्टेबल धरणं खूप अवघड आहे. बाकी काय असू पण ट्रॅक्टर फोन नाही सरळ जात, कारण ते असं डुलत डुलत चालतं नुसतं. त्याला ना चुकलं ना जरा ओढून लावा लाग. त्याला व्यवस्थित काही फायदा नाही.
शपथ. माझ्या हाताला कळ लागली मित्रांनो. आता सरळ चालली मित्रांनो. ते असं सरळ चालवायचं लय अवघड. रिटर्न रिटर्नला कारण आहे ना, ते उलट उलट कधी पण लागला ना. हा बघा, बघतो बघतो. लागला मित्रांनो, करू बंद. कोण आहे थोडं गुतलं का थोड्यासाठी. ओके. ते नमस्कार मित्रांनो, I hope तुम्ही vlog पूर्ण बघितला असेल. जर vlog पूर्ण बघितला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करत राहा मित्रांनो.